हॅलो, हाय, नमस्कार. चला एकदा परत स्वागत करतेय तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. बऱ्याचशा ताईंना मला असं विचारलं की तू केसांना कोणतं तेल यूज करतीये, कोणतं शॅम्पू लावतीये, तुझे केस खूप छान आहे. तर मी हे सगळं काही तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. पहिले तर मी जास्त महागाचं तेल वापरत नाही, मी सगळं काही घरीच तयार करते. आता कसं करतेय हे तुम्हाला मी पुढे सांगेलच, तर नक्की शेवटपर्यंत बघा. पहिले तर माझे केस ना शोल्डर पर्यंतच होते, म्हणजे शोल्डर पर्यंत तर नाही म्हणता येणार, थोडेसे खाली होते. तर मागच्या वर्षीचा फोटो मी तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला विश्वास बसणार नाही, आता तुम्ही म्हणणार की चॅनल ग्रोथ करण्यासाठी हे असं काही पण बोलतीये, पण मी स्क्रीनवर ना तुम्हाला माझा मागच्या वर्षीचा फोटो दाखवते. आणि माझा ना हा फोटो मागच्या वर्षीचाच आहे. आम्ही फिरायला गेलो होतो ना तेव्हा माझे एक फोटो होता माझ्याकडे, तेच मी तुम्हाला दाखवते. नाहीतर जास्त स्टोरेज वगैरे भरतोय ना माझं मोबाईलचं, तर मी सगळं काही डिलीट करून टाकते आणि त्याच्यानंतर मला माझ्याकडे एक पण सुद्धा फोटो राहत नाही. पण एक मला सापडलंय, म्हटलं चला स्क्रीनवर लावते आणि तुम्ही तेच बघा माझे केस किती होते आणि आता किती आहे. आता तर तुम्ही नेहमी बघतात माझे म्हणजे ब्लॉगमध्ये माझे केस कसे आहेत, कमरेपर्यंत आले एका वर्षात. आता कसे आलेत हे तुम्हाला मी सांगतेय. तर मी ना घरीच तेल कसं तयार करते हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्या अगोदर मी एवढं काही जास्त महागाचं काही वापरत नाही. आता तुम्हाला तर माहितीच आहे मी नेहमी शेतात कामं करतेय आणि उन्हात कामं केल्यावर आपलं म्हणजे केस किती डॅमेज होतात आपल्याला तर माहितीच असतं, पण माझे नाही होत. का तर म्हणजे मी भरपूर अशी केअर करते आणि जो तेल मी घरी बनवते त्यानं माझे केस खूप छान असतात आणि जास्त पण लावायची गरज नाही आपल्याला, फक्त रात्री लावलं की मी सकाळी धुवून टाकते, जास्त काही लावून पण मी ठेवत नाही. हा थोडंसं घाणेरडा वास येतोय पण काय हरकत नाही, आपण तेवढं करू शकतो ना हो आपले केस चांगले होण्यासाठी. मी ना पहिले लोकांचे म्हणजे बायकाचे केस बघायचे ना तर कमरेपर्यंत मी असं विचार करायचे, अरे यार आपले का नाही असे, आपले पण लॉंग पाहिजे असते. आणि ते बघून मला खरंच कसं तरी वाटायचं. पण नंतर मी ट्राय केलं ना ते तेल घरी बनवून, तर माझे केस खरंच कमरेपर्यंत आले आता. आणि पहिले माझे खूप छोटे होते आणि म्हणजे जास्त वाढायचेच नाही, दोन फाटे फुटले की झाडूसारखे ते होऊन जायचे आणि नंतर मी परत कट करायचे, असंच माझं चालायचं नेहमी. पण आता तसं काहीच नाही, खूप लॉंग झाले आणि आता पण अजून पण ते वाढतंय. आता ते कसे वाढताय कसं नाही ते हे सगळं काही सांगतेस तुम्हाला मी, कशा पद्धतीने बनवते हे सगळं काही आता मी तुम्हाला दाखवते. मी सगळी तयारी करून ठेवलेली होती आणि त्याच्यानंतर मला लक्षात आलं, अरे तुमच्यासोबत पण शेअर करायला पाहिजे. माझ्यामुळे तुम्हाला जर थोडीफार पण मदत भेटली किंवा हेल्प भेटली तर मला पण चांगलं वाटेल, म्हणून मी तयारी तर करून ठेवली होती. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते मी कसं बनवते. तर जास्त न वेळ घेता तुमचं मी दाखवते की कसं बनवायचं म्हणून. तर चला आता. तर इथे ना मी ॲलोवेरा घेतलंय, तर आपण याला ना म्हणजे असं मार्केटमधून भेटते ना ते पण घेऊ शकतो, असं काही नाही की आपलं घरचंच पाहिजे म्हणून, पण माझ्याकडे आहे आणि आपल्याला असं उलटं करून ठेवायचं होतं. मी बरेच वेळा ठेवलेलं आहे, तरी हे पिवळं असतंय ना आपलं ते निघायला पाहिजे, हे चांगलं नसतं, म्हणजे असं करून ठेवलंय ते पूर्ण निघून जाते. पण हा पिवळं जर जे आहेत ना, जे जेल दिसतोय ना तुम्हाला, हा निघायला पाहिजे, तो चांगला नसतो. आपले केस यांना खूप डॅमेज होतात किंवा खूप गळायला लागतात, नाहीतर इन्फेक्शन होतोय.
त्याच्यापेक्षा असं ठेवलंय ते सगळं निघून जातं आणि त्याच्यानंतरच आपल्याला धुवायची आहे आणि मग कट करून तेलात टाकायची. हे काटे वगैरे आपण नाही पण काढले तरी काय हरकत नाही, का तर आपल्याला तेलात टाकायचं आहे. जर आपण हेअर मास्क बनवत असतो ना तेव्हा आपल्याला हे काढायचे असतात, का तर आपले ते केसात गुंततात आणि मग आपले केस डॅमेज होतात. पण याच्यातनं त्याची काही गरज नाही, मी तसंच टाकणार आहे. तर त्याला व्यवस्थित आता कट करून घेतेय. जो काही म्हणजे ते पिवळा कलरचा निघतोय ना जेल, तो कट करायचंय. तर बघू शकता आता तो चांगला आहे आणि आता मी याला कट करून घेतेय. आपण हे काटे काढले ना तर चांगलंच आहे, तसं काही नाही, पण मी नाही काढत, एवढं काही नाही. तर मी असंच टाकणार आहे का आता मला उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतलं तर मग त्याच्यामध्ये ते काट्याचा काही प्रश्न येतच नाही, आपल्याला गाळून घ्यायचं असतं, म्हणून मी अशाच पद्धतीने टाकते. आणि जे आपण मार्केटमधून एलोवेरा आणतो ना त्याच्यावर मला जरा विश्वास बसत नाही, का तर मी घरीच म्हणजे लावलेला आहे, तर त्याचीच छान आहे ना, जेवढं नॅचरल आपल्याला काहीतरी भेटलंय तेवढं चांगलं असतं आपल्या केसासाठी, म्हणून मी घरीच तयार करते. आता आपल्याला एका महिन्यात फक्त एवढंसं लागते, किती तरी लागते, मग आपण घरी तयार करू शकतो तसं. म्हणून मी अशा पद्धतीने घरीच लावलेलं आहे, तर त्याला स्वच्छ धुवून अशा पद्धतीने छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेते आणि त्याच्यानंतर तेलमध्ये आता मिक्स करायचं आहे. आपण त्याचं ना डायरेक्ट असं जेल पण काढू शकतो, पण एवढे कुटाने मी करत बसत नाही आणि तुम्हाला पण एकदम साध्या पद्धतीने मी सांगतेय. जास्त काही मी तुम्हाला असं सांगत नाही की जे आपल्याला मार्केटमध्ये भेटणार नाही किंवा म्हणजे आपल्या घरात राहणार नाही, असं कोणतीच गोष्ट नाहीये. सगळं काही आपल्या किचनमध्ये पण असते, तेच मी तुम्हाला इथं दाखवतीये. तर इथे ना मी ही जवस घेतली. आता जवस तर तुम्हाला माहितीच असेल, भरपूर वेळेस आपण याला कशामध्ये पण याची चटणी सुद्धा होते बघा. तर इथं ना मला फक्त तेलासाठी यूज करायचंय, तर अर्धे वाटीच मला घ्यायची, मी एका सोबत आणली होती म्हणून तुम्हाला इतकी दिसतीये. आणि थोडीशी मेथी दाणे, थोडेसे तांदूळ किंवा कांदा 2 कट केलेले. आणि कांदा कसं आपल्याला पूर्ण रेड पाहिजे, म्हणजे लाल पाहिजे एकदम, तेच कांदा आपल्याला घ्यायचा आहे. कढीपत्ता आणि खोबऱ्याचं तेल आणि हा एरंडीचा तेल आहे, तर हेच मी दोन्ही यूज करते, बाकी कोणतेच तेल मी त्याच्यात टाकत नाहीये. हे सगळं काही आता मी मिक्स करून घेते, पुढे तुम्हाला दाखवते. पहिले तर एक कढाई घेतली. आता लोखंडाची कढाई माझ्याकडे नव्हती, लोखंडाची कढाई राहिली ना तर चांगलंच असतं, का तर लोखंड चांगलं असतं आपल्या केसासाठी, पण माझ्याकडे नाहीये म्हणून मी अशाच पद्धतीनं जे अल्युमिनियमची आहे माझी ती त्याच्यामध्येच बनवते. तर चला मी तुम्हाला दाखवते अगोदर कसं काय काय मी सुरुवातीला टाकते म्हणून. अगोदर तर जे काही तेल आहेत ना आपले ते व्यवस्थित त्याच्यात काढून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला दुसरे जे काही सामान त्याच्यात टाकायचं आहे ना ते व्यवस्थित म्हणजे तापल्यावर व्यवस्थित करपून जातं ते. तर मी छोटीच बॉटल घेते, म्हणजे कसं मला एकच महिन्यासाठी बनवायचं असतं, जास्त मी बनवून ठेवत नाही. का तर त्याच्यामध्ये कढीपत्ता असतो, एलोवेरा असतो, तर कांदा असतो, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं वास येतोय म्हणून आहे ना मी अशा पद्धतीने करते, म्हणजे एक महिन्यापर्यंतच मला पुरायला पाहिजे. तर ह्या पूर्ण मी तेल टाकून दिले, 2 बॉटल बघा.
तर याला एरंडीचं तेल पण म्हणतात. आता माझ्या भाषेत त्याला एरंडीचं तेल म्हणतात, आता तुम्ही कॅस्टर ऑइल म्हणत असेल. तर इझिली आपल्याला हा म्हणजे मेडिकलवर भेटून जाते, काही जास्त आपल्याला याची शोधायची पण गरज पडत नाही. आणि तो जास्त घट्ट असतोय ना, तर खूपच आपल्या केसासाठी छान असतो. माझं एक सुद्धा केस गळत नाही. आता एवढे माझे केस मोकळे असतात, तुम्ही तर बघतच असेल, कंटिन्यू माझे ना केस मोकळे असतात. बऱ्याचशा ताई मला असे पण बोलतात, इतके केस मोकळे सोडते, गळत नाही का, पडत नाही का जेवणामध्ये? तर तसं काहीच होत नाही. नाही तसं झालं असतं तर आमच्या घरात पण भांडणं झालेच असते ना हो. तसं काहीच नाही, माझे केस पडत नाही. तर सगळ्याच्या अगोदर ना मी इथे 2 कांदे कट केले होते, तेच मी इथे घालतीये. म्हणजे स्वच्छ धुवून घेतले अगोदर मी द्यायला. आता कोणी धुतंय कोणी नाही धुत, पण मी धुवूनच टाकतीये. त्याच्यानंतर जो ॲलोवेरा होता तो पण घालते. म्हणजे हे सगळे आता आपले करपले पाहिजे एकदम, आपण जसं भाजीला टाकतोय ना तसं. तर कढीपत्ता पण मी धुवून आणि नंतर आहे ना व्यवस्थित नेसून ठेवले का आता त्याच्यावर पण भरपूर असे किडे असतात आणि आपल्या म्हणजे केसाला डॅमेज होऊ नये म्हणून मी सगळं काही स्वच्छच करून घेतेय. तर धुवून वाळू घातलं होतं मी, ते पण मी त्याच्यात घातलंय. त्याच्यानंतर मेथी दाणे पण घालते. मेथी दाणे तर आपल्या केसांसाठी खूप छान आहेत. केसांसाठी नाही तर आपण असं डेली पण त्याचं पाणी पिऊन घेतलं ना तर शरीरासाठी पण खूप छान असतं, पण ते एवढं कडवं आपल्याला जात नाहीये. थोडेसे तांदूळ पण घेतेय, म्हणजे थोडंच टाकते, तांदूळ जास्त मी टाकत नाहीये. आणि जवस मला एवढी नाही टाकायची बरं का, अर्धीच वाटी मी टाकणार आहे. पण जेवढी होती ना माझ्याकडे तेवढी मी वाटीमध्ये काढलेली ना म्हणून तुम्हाला दाखवतेय. तर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित करपून घ्यायचं आहे. तर हलवत राहायचे जोपर्यंत ना म्हणजे पूर्ण तेल असं आपलं 2 बॉटलाचं 1 बॉटल होत नाही तोपर्यंत. ह्या तेलानं काय होतं माहिती का, खूप जास्त आपल्या केसाला फरक पडतोय आणि एवढी ग्रोथ होते ना, तर माझा अनुभव आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करतेय, नाहीतर मी खरंच केलं नसतं. आणि अशी कुटाणे करायला मला खूप कंटाळा येतोय, पण माझ्या केसांसाठी मी करू शकते. मला असं वाटतंय की म्हणजे खूप छान ग्रोथ होते. आपण एवढे महागाचे तेल आणायचं तेव्हा होत नव्हते, पण आता होते, तर मग आपल्याला काय हरकत नाही ना, आपण हे सगळं काही करू शकतो. काहीच नाही तर 10-20 मिनिटाचं काम आहे, बाकीचं काहीच नाही. आणि मी फास्ट गॅसवरच ठेवलंय आता सध्या तरी, पण नंतर आपल्याला म्हणजे थोडं कमी करायचंय का आता ते जळतं सगळं आणि जळायला नकोय म्हणून. तर इथं ना मस्त आपलं तेल पण थंड झालंय आणि मी इथं काचेचंच म्हणजे कटोरा घेतलाय आणि त्याच्यामध्ये मी तेल काढते. आता मी एवढी मोठी चाळण का घेतली तुम्हाला सांगते, माझ्याकडे सुती कापड होता पण त्याच्यापेक्षा म्हटलं हे चाळणच मी गाळून घेते, खूप सोप्या पद्धतीने गाळता येते. आणि आपल्याला आहे ना जेव्हा आपण प्लास्टिकची चाळण घेतो ना तेव्हा थंडच पाहिजे, नाही तर ते जळते.
तर पहिले तर मी जे काही हे सगळं सामान आहेत ना ते टाकून घेते आणि त्याच्यानंतर तेल टाकणार, का तर तेल म्हणजे डायरेक्ट खाली जातोय ना, आणि जास्त जर झालंय तर मग ते खाली पडणार, म्हणून अशा पद्धतीने गाळून घेते. आता सुती कापडनं मी नंतर न गाळते, तुम्हाला दाखवते. हे कसं म्हणजे आपण सगळं काही टाकतोय ना तर ते हे पूर्ण जात नाहीये, म्हणजे ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये भरपूर तेल आपलं राहून जातंय आणि मग आपलं किती मोठं नुकसान होतंय. त्याच्यापेक्षा आपण सुती कापडनं गाळावंच लागेल, म्हणून मी पहिले चाळणनं गाळून घेते आणि त्याच्यानंतर कापडनं गाळते. आता आपण डायरेक्ट कापडनं पण गाळू शकतो, तसं काय नाहीये, पण मला असं वाटतंय की अशा पद्धतीने गाळल्यावर कसं थोडंफार तेल आहे ना खाली नितळून जातंय, त्याच्यानंतर कापडनं आपण निचडू शकतो किंवा म्हणजे जे काही आपलं ॲलोवेरा आहेत ना तो पूर्णपणे असं गळत नाही. आणि कापडनं जर आपण असं निचोडून काढलंय ना तर हे बघा ॲलोवेराचे जे काही आपले तुकडे आहेत ना ते असं आपण दाबू शकतो किंवा म्हणजे त्याच्यामधलं जे काही आहेत ना ते निघून जाते अशा पद्धतीनं, तेल पण आणि जेल पण. आता तसंच आपण जर चाळणीच्या मदतीनं ठेवलंय तर तो खाली तसं निघत नाही. तेल तर आपलं निघून गेलंय बघा, पण हे सगळं काही आहे याच्यामध्ये पण अजून आपलं अर्ध वाटी तेल निघतोय. तर मी तुम्हाला दाखवते आता कापड मी कसं काढते. तर माझ्याकडे काही सुती कापड नव्हता, पण हा ब्लाऊज पीसच होता, त्याच्यामध्येच मी करते. आणि कापड आपल्याला स्वच्छ पाहिजे बरं का. ते सगळं एकत्र करून घेतलंय. तर अशा पद्धतीने याच्यातून तेल निघतोय आणि जो काही आपले ॲलोवेरा आहेत ना तो पण निघतो. आता एखादी बॉटल घ्यायची आपल्याला आणि त्याच्यात भरून घ्यायचं आहे. तर एवढं माझं तेल निघलंय, जास्त तर नाहीये, पण मेहनत घेतल्यावर आणि ह्या तेलानं आपली केसाची खरंच खूप ग्रोथ होते, मला तर असं वाटते. आता थंड झालंय ना तर मी याच्यामध्ये भरून घेते आता, आणि एका महिन्यासाठी आपण स्टोअर करू शकतो. जास्त तर मला नाही वाटत की जास्त दिवस आपण ठेवू शकतो, म्हणून चांगलं नसतं जास्त. तर अशाच पद्धतीने मी नेहमी तेल बनवते आणि खरंच याचे खूप फायदे आहेत, तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. एवढी मेहनत तर आपण घेऊ शकतो. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आता भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्या बाळाचं आता टायमिंग झालंय, तर इथंच मी ब्लॉगची एंड पण करतेय. तर चला बाय.